नमस्कार मित्रांनो, बैलगाडा शर्यत रिपोर्टर या चॅनलवरती आपल्या सर्व शर्यतप्रेमींचे, बैलगाडा मालकांचे आणि सर्व शेतकरी बांधवांचे हार्दिक स्वागत. तर मित्रांनो, आपण सर्वांनी आपले चॅनलचे थंबनेल आणि टायटल जर बघितलं असेल की महाराष्ट्रातली बिनजोड शर्यत लवकरच होणार, ती म्हणजे भुंगा आणि मथुरमध्ये. तर मित्रांनो, अशा चॅनलचे नवीन अपडेट्स पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तर मित्रांनो, या बिनजोड शर्यतीबद्दल संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला मग मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, येत्या काही दिवसात म्हणजे काल राहुलभाई पाटील आणि मिलिंद शेठ पाटील यांनी त्यांच्या काही बाईटमध्ये सांगितलं आहे की यांच्या दोघांमध्ये एवढ्या दहा दहा ते पंधरा दिवसामध्ये मित्रांनो एक जबरदस्त अशी महाराष्ट्रातील सर्वात मोठी बिनजोड शर्यत होणार आहे. ती म्हणजे मित्रांनो मिलिंद शेठ पाटील यांचा भुंगा आणि राहुलभाई पाटील यांचा मथुर. तर मित्रांनो, दोघांनीही सांगितलं आहे की ही बिनजोड शर्यत एकदम मैत्रीपूर्ण शर्यत होणार आहे आणि महाराष्ट्रातली सर्वात टॉपची आणि मोठ्या रकमेची ही शर्यत बिनजोड शर्यत होणार आहे. तर मित्रांनो, आपल्या सर्वांना या बिनजोड शर्यतीची जर आतुरता असेलच की नक्की बिनजोड शर्यत कोण जिंकेल आणि नक्की कधी ही बिनजोड शर्यत होईल. तर मित्रांनो, लवकरच ही बिनजोड शर्यत जमावण्यात येणार आहे आणि भव्य दिव्य अशी महाराष्ट्रातली टॉपची ही बिनजोड शर्यत, मोठ्या रकमेची बिनजोड शर्यत होणार आहे. तर मित्रांनो, या बिनजोड शर्यतीमध्ये मथुर की भुंगा कोण विजेता होणार तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.